मुस्लिम महिलांना आमिष दाखवल्याचा AIMIMचा आरोप. धन्यवाद मोदीजींच्या नावाखाली मुस्लिम महिलांचा अपमान झाल्याचा आरोप. धन्यवाद मोदीजी म्हणत काल दिनांक 6 मार्च रोजी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत असंख्य मुस्लिम महिलांनी मोदीजींना पत्र पाठवले. यावरून AIMIMचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर मोबीन खान व मुस्लिम समाजाचे काही नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की दिनांक 6 मार्च रोजी भाजपा आमदार श्वेता महाले व पदाधिकाऱ्यांच्या वतीने असंख्य मुस्लिम महिलांना जिल्हाधिकारी कार्यालय येथे बोलावले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुस्लिम महिलांवर अत्याचार व अन्यायकारक असणाऱ्या 3 तलाक कायद्यात हस्तक्षेप करून त्यावर कायद्याने बंदी घातली. यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे धन्यवाद मानणारे पत्र जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मोदीजींना पाठवले. तसेच या मुस्लिम महिलांना खोटे आमिष देऊन तुम्हाला कामगारांची सुरक्षा संच, संसार किट, कामगार विभागामार्फत मिळणाऱ्या विविध योजना, भांडे, धान्याचे किट दिले जाणार असे खोटे आमिष देऊन बोलावले असल्याचा आरोप AIMIM व मुस्लिम बांधवांच्या वतीने करण्यात आला असून कारवाई करण्यात यावी अशी मागणी एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पाठवण्यात आलेलं धन्यवाद मोदीजी हे पत्र थांबवण्यात यावे अशी मागणी देखील करण्यात आली आहे.
लीडरों ने बुलाए हैं यहाँ पर अपने कुछ उनके नाम नहीं मालूम है मेरे को, कुछ राशन वाले हैं और कुछ चिखली के क्या नाम है उनका, वो मैडम है और श्वेता माले है, श्वेता माले जी है। इन्होंने यहाँ पर बुलाकर मुस्लिम महिला को नकाब पहनाकर ये बोलने लगा है। उनको 11 बजे से बुलाकर बैठा है, 3 बजे तक भूखे प्यासे बैठा है यहाँ पर। ये बोलकर के तुम्हारे को किट मिलेंगी, बर्तन मिलेंगे और यहाँ पर कुछ दूसरा ही बताया।
स्टार्ट.
धन्यवाद मोदीजी हे उपक्रम भाजप काही नेत्यांनी काल buldhana जिल्हाधिकारीमार्फत मोदीजींना इथून पत्र पाठवलेलं आहे. आम्ही त्याचा निषेध करतो. काही मुस्लिम महिलांना आमिषाचे बळी घालून जे येथील कार्यकर्ता भाजपचे त्यांनी इथे आणले होते, खरोखरच ही गोष्ट फार वेगळीच आहे. कारण त्यांना आमिष दाखवून का काही बर्तन, काही विना थमचे आम्ही राशन किट देऊ असं आमिषाचे बळी मुस्लिम महिलांना इथे ते.
अस्सलाम वालेकुम, मैं buldhana जिला अध्यक्ष डॉक्टर मुबीन खान। आज हम यहाँ जैनब बी है ना, जैनब बी के घर पे आए हैं। आने का कारण क्या है? कल शुक्रिया मोदी जी बोल के श्वेता माले MLA collector office में आते हैं। कुछ मुस्लिम लेडीज़ को गुमराह किया जाता है और बुलाया जाता है कि आपको बर्तन किट मिलेंगी, आपको ये मिलेगा, आपको राशन मिलेगा, और वहाँ जाके उनका माइंड डिवर्ट किया जाता है और कुछ अलग ही भाषण लिया जाता है। हम MIM इसके निषेध करते हैं, निंदा करते हैं।